हॅलो हाय नमस्कार मंडळी, मी समृद्धी, समृद्धीज मेजवानीमध्ये आज आपण स्पेशल कोकणी पद्धतीने बांगड्याचा चमचमीत असा रस्सा तयार करणार आहोत. छान मस्त आंबट तिखट असा हा रस्सा तयार होतो. तर आता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी दोन बांगडे घेतलेले आहेत. बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण मस्त असा रस्सा तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर बांगड्याचा रस्सा बनवण्यासाठी हे बघा आपल्याला वाटण्यासाठी काय लागणार आहे. तर इथे मी ओलं खोबरं लागणार आहे. अर्धा वाटी एवढं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याचे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा कांदा घेतलेला आहे, पाच सहा लसूणच्या पाकळ्या घेतल्यात आणि अर्धा इंच एवढं आपल्याला आलं घ्यायचं आहे. एक चमचा आपण इथे बडीशेप घेणार आहोत, मस्त टेस्ट येते बडीशेपनी. आणि दोन चमचे आपल्याला धणे घ्यायचे आहेत. तर इथे तिखटपणासाठी आपण इथे बेडगी मिरची घेतलेली आहे. एक सात आठ बेडगी मिरची मी घेतले, त्याचे तुकडे करून आपण पाण्यामध्ये भिजत घातलेत म्हणजे मस्त असं वाटण तयार होताना मिरची छान बारीक होते, म्हणून आधी सुरुवातीला आपण मिरची भिजत घालायची. आता आपण हे वाटण तयार करून घेऊया. मिक्सरमध्ये एकाच वेळेला आपण हे सर्व घालून छान असं बारीक असं वाटण इथे तयार करायचं आहे. आता जो आपण हा वाटण मच्छीसाठी तयार करतो हा स्पेशली मच्छीचा मसाला आहे. म्हणजे हा मसाला तुम्ही तयार करून बऱ्याच प्रकारच्या मच्छीचे रस्से बनवू शकता. छान मस्त दाटसर असा मसाला, मस्त चमचमीत रस्सा तयार होतो. तर आपण ह्या मसाला बनवण्यासाठी अशा ताज्या ताज्या सुक्या मिरच्यांचा आपण वाटण तयार करतो, त्यामुळे आपल्या रश्श्याला मस्त असं थिकनेसपणा पण छान येतो आणि टेस्टसुद्धा खूप मस्त फ्रेश अशी येते मसाल्याची या. तर आपण हे बघा मसाला आपला इथे वाटून तयार झालेला आहे. छान मस्त आपण बारीक हा मसाला तयार करून घेतलेला आहे. तर आता लगेचच आपण बांगड्याचा रस्सा बनवायला घेणार आहोत. तर इथे बांगड्याचा रस्सा बनवण्यासाठी इथे मी कढई ठेवले आणि कढईमध्ये आता आपण थोडंसं तेल घालूया. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये एक पाच सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्यामुळे छान मस्त आपल्या बांगड्याच्या रस्स्याला टेस्ट खूप छान येते, म्हणून कढीपत्ता नक्की घाला. आणि जो आता आपण मसाला तयार केलेला आहे मच्छीचा तो आपण आता ह्यामध्ये घालणार आहोत. आणि जो आता आपण मसाला तयार केला होता त्यातला अर्धा मसाला आपल्याला ह्या मच्छीच्या रस्स्यासाठी आपण वापरतोय. तर आधी सुरुवातीला आपण हा मसाला तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत. छान साईडला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. हे बघा एक पाच मिनिटं आपण हा मसाला छान असं परतून घेतोय. आता हा मसाला परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा हळद घालायची आहे. हळद आपण जेव्हा हा मसाला तयार करतो तेव्हा सुद्धा घालू शकतो. आणि आता हळद घालून आपण मस्त पुन्हा थोडंसं परतून घेऊया.
आणि हे बघा मस्त इथे आता आपला हा मसाला परतून झालेला आहे. कडेने साईडने तेलसुद्धा सुटायला लागले छान. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये साईडला जो मसाला लागला होता त्यामध्येच मी एक दीड वाटी पाणी घालून घेतलेलं, तेच पाणी आता आपण ह्यामध्ये रस्सा बनवण्यासाठी घालणार आहोत. तर तुम्हाला जेवढी ठीक अशी ग्रेव्ही हवे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण यामध्ये कमी अधिक करू शकता. आणि हे बघा मस्त इथे आता आपल्याला जेवढं हवं आहे रस्सा त्याप्रमाणे मी पाणी ॲडजस्ट केले आणि आंबटपणासाठी यामध्ये आता आपण पाच सहा कोकम घालणार आहोत. म्हणजे छान मस्त आंबट तिखट असा आपला बांगड्याचा रस्सा तयार होतो. तर आता आपण ह्यामध्ये हे बांगडे घालूया. आता हे बांगडे ह्यामध्ये घालून झाल्यानंतर छान असं आधी मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार ह्यामध्ये आता आपण मीठ घालणार आहोत. तर मी ह्यामध्ये एक दीड चमचा एवढा मीठ घालते, म्हणजे परफेक्ट असा आपला रस्सा इथे तयार होईल चवीला. तर आता हा रस्सा आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर शिजवायचा आहे, म्हणजे छान असे बांगडे शिजले जातील. आणि हे बघा मस्त रंगसुद्धा छान आपल्या ह्या बांगड्याच्या रस्स्याला आलेला आहे. तर ह्यावरती झाकण ठेवून आपण आता ह्या रस्सा शिजवून घेणार आहोत. आणि एक दहा ते पंधरा मिनिटानंतर आता आपण इथे बघूया. हे बघा मस्त इथे आपला बांगड्याचा रस्सा छान असा झालेला आहे. बांगडेसुद्धा छान मस्त शिजलेले आहेत. हे बघा मस्त बांगडेसुद्धा छान शिजलेले आहेत. आणि आता बांगड्याचा रस्सा तयार झाल्यावरती वरून आपण छान अशी कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे मस्त दिसायला सुद्धा आपला बांगड्याचा रस्सा मस्त असा दिसतो आणि चवीला सुद्धा तर खूपच छान मस्त आंबट तिखट इथे आपला हा बांगड्याचा रस्सा तयार झालेला आहे. बांगडा कढीसुद्धा तुम्ही बोलू शकता, मस्त तयार झालेली आहे. कोकणी पद्धतीने तयार केलेला हा चमचमीत असा बांगड्याचा रस्सा तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची आपली ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही मस्त नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.